तर मित्रांनो, टी व्ही म्हणजे प्रत्येकाच्याच आवडीचे आणि प्रत्येकाच्याच घरातील एक मनोरंजनाचे साधन आहे. तर मित्रांनो, आता आपल्या आवडतीचे चॅनेल बघणे आता महागडे होणार आहे. तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. ते चॅनेल्स कोणते आहेत आणि त्याचा रेट काय होणार आहे दोन हजार चोवीसपासून, म्हणजे याच वर्षीपासून, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सध्या प्रत्येकालाच माहीत आहे की चॅनेल्सचा एंटरटेनमेंट कंटेंट बनवण्यासाठी जरा जास्तच खर्च लागत आहे. त्या अनुषंगाने आता टी व्ही चॅनेल्सवाल्यांनी, कारण की जे चॅनेल्स प्रत्येकाची टी आर पी जास्त आहे, त्या चॅनेल्सवाल्यांनी आता कसं केलं आहे, त्यांचे टी आर पी जास्त असल्यामुळे रेट जरा चॅनलचे रेट जरा जास्त वाढवण्याचं ठरवलेलं आहे. तर हे फेब्रुवारी महिन्यात याची सुरुवात होणार आहे, अंमलबजावणी होणार आहे. तर मित्रांनो, झी एंटरटेनमेंट आणि व्हायकॉम एटीन त्याचबरोबर सोनी पिक्चर्स यांनी आपल्या चॅनलचे रेट हे वाढवण्याचे ठरवले आहे. तर संपूर्ण माहिती, तर क कधीपासून हे चॅनलचे रेट वाढवणार आहेत, लागू करण्यात येणार आहेत? तर नेटवर्क अठरा आणि व्हायकॉम अठरा यांनी भारतातील चॅनल्सचे दर दोन वीस ते पंचवीस टक्के वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. सोनी पिक्चर्स चॅनलचा दर दहा ते अकरा टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. तर एक फेब्रुवारीपासून चॅनलचे नवे दर लागू केले जाणार आहेत. नवे दरपत्रक प्रसिद्ध केल्यानंतर तीस दिवसांनी नवे दर लागू केले जाऊ शकतात असं देखील सांगण्यात आलं आहे. तर.